नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा, नांदगाव, मनमाड, येवला, चांदवड या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदानाला सकाळपासूनच उत्साह दिसून येतोय. तर नांदगाव येथील केंद्रावरती मतदानासाठी आता लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत.
नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. नाशिकच्या सटाणा, नांदगाव, मनमाड, येवला, चांदवड आदी ठिकाणी या मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे मतदान केंद्रावर, नांदगाव येथील मतदान केंद्रावर आपण आहोत. या केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी आता मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन्ही ठिकाणी जे आहे दोन बूथ या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी जे आहे ते मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदार देखील आता यायला सुरुवात झालेली आहेत. आपण बघू शकतो या दृश्यामधून मतदार जे आहेत ते या मतदान केंद्रावर मतदान देण्यासाठी आलेले आहेत. निश्चितच आता मतदानाला सुरुवात झाल्याने सकाळपासूनच उत्साह जो आहे तो मतदारांचा पाहायला मिळतो आहे. मोठ्या प्रमाणात मतदार मतदान केंद्रावर यायला सुरुवात देखील झालेली आहेत. या ठिकाणी जे आहे ते नांदगाव नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी ajit pawar गट व शिवसेना शिंदे गट यांनी या ठिकाणी जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे. यापूर्वीच 7 नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता 13 जागांसाठी नगरसेवक पद व नगराध्यक्षपद जे आहे ते सरळ सरळ लढत या ठिकाणी होणार आहेत. संदीप जेजूरकर, ABP Majha, Nandgaon, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.